पत्नीच्या निधनाचा धक्का बसल्याने हृदयविकाराच्या झटक्याने पतीचाही मृत्यू. पत्नीच्या निधनानंतर धक्का बसल्याने हृदयविकाराचा झटका आल्याने पतीचे रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. ही दुर्दैवी घटना आळसंद, तालुका खानापूर येथे घडली. पत्नीच्या रक्षा विसर्जन विधीच्या दिवशीच पतीचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सुनीता धनाजी जाधव वय 37 आणि धनाजी किसन जाधव वय 43, दोघेही राहणार आळसंद अशी या दुर्दैवी पती पत्नींची नावे आहेत. आळसंद येथील सुनीता जाधव यांचे 2 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. पत्नीच्या निधनाचा धक्का धनाजी यांना सहन न झाल्याने त्यांना हृदयविकाराचा त्रास सुरू झाला. त्यामुळे त्यांना तात्काळ विट्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. धनाजी यांच्यावर उपचार सुरू असल्यामुळे पत्नी सुनीता यांचा रक्षा विसर्जन विधी 6 ऑगस्ट रोजी ठेवण्यात आला होता. परंतु रक्षा विसर्जनाच्या दिवशीच म्हणजेच बुधवारी पहाटे 3:30 वाजता धनाजी यांना पुन्हा हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे आळसंद गावावर शोककळा पसरली आहे. पत्नीच्या रक्षाविसर्जन विधीच्या दिवशीच पतीचाही मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आई, दोन मुले, भाऊ, भावजय असा परिवार आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.